भोकाड पैसे टाक, माणूस मेला तर गावाला बट्टा लागेल गड्या, टाक पैसे टाक पैसे म्हटल्यावर घरात गेलं. बायकोला म्हटलं विनाकारणच मिरच्या घेतल्या, एवढी गरज नव्हती, उगाच अंगलट आलं, काढ आता तुझ्या जवळचे पैसे. बायको म्हटली मुडदा बसवला तुमचा, सांगत होती कोणाला बोलू नका, लुटू नका, ऐकत नाही, होते ते पैसे घातले. पांडुरंगानं आधीच ठरवलं होतं, ज्यांनी ज्यांनी मिरच्या घेतल्या फुकटच्या पैसे द्या, नाहीतर जर मिरच्या खाल्ल्या आडलेल्या गाड्या नाही भरधाव सुटल्या तर विचारा. लक्षात घ्या, पांडुरंगाने ठरवलंच होतो, सगळ्यांच्या गाड्या भरधाव सुटणार होत्या. हाय आपल्या एक वाक्य सांगू का, भावाचं, गावाचं, देवाचं आणि साधूचं कधीच पचत नाही, लक्षात ठेवा, कधी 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 पचत नाही. हा तुकोबारायांचे ते सगळे पैसे दिले आणि माझा पांडुरंग परमात्मा सावकाराकडे गेले, तुकोबारायांच्याकडे गेले. शेवटचे दोन मिनिट तुकोबाराय एकटे बसले होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ओ तुकोबा चौधरीचं रूप धरून गेले, हे घ्या तुमचे पैसे. म्हणजे तुम्ही कोण? आम्ही चौधरी, गावाची चव चांगलीच धरलेली आहे, चौधरी आहे आम्ही, हे पैसे घ्या. अहो पण तुम्ही कसं काय पैसे घेतले त्यांचे? ते देणार होते दुसऱ्या दिवशी. देतात देतात. तुकोबा अजून तुम्हाला जे कळलेलं नाही हो, साधू माणसं तुम्ही, साधूला दुर्जनाची बुद्धी कळत नाही. पैसे घ्या, गावाला पट्टा लागू नये म्हणून पैसे दिलेत. आणि मग एक काम करा, मांडतो की चूल इथं, भात करूया, तांदूळ शिजवूया. ते जे एक शेर तांदूळ मिळालं होतं ना, ते दगड मांडली, त्याच्यावर पातेलं ठेवलं, तांदूळ ठेवलं, पाणी ठेवलं. आणि तुकोबा म्हटले, तुकोबा तुकोबा म्हटले चौधरीला, हो चौधरी तूप मिळते का इथं? म्हणजे मिळते की तूप, हे घ्या पैसे दोन रुपये, आणा तूप. पांडुरंग तूप आणायला गेले, भात शिजला, दोन ताटं केली, एक पांडुरंगाला एक एक. तुकोबा म्हणा लागले त्याला, चौधरी अजून एक ताट टाका. म्हटले कोणाला? अहो शिवाचं मंदिर आहे, शिवाला नको का टाकायला? भगवान शंकरांना बघतच म्हटले, पांडुरंगा चांगलं आहे तुमचं, म्हणजे तुम्ही दोघं जेवणार आणि मी बघत राहणार होय तुमच्याकडं.
पाणी आणायला लागणार, बाटल्या आणायला लागणार आहे.
हा भगवान शंकर एक मातस्थाचं रूप धरून आले आणि म्हटले, ओ राम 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 राम, अव भूक लागली काही हाय का? हा बसा की इथं. आता ते ताट वाढलंच होतं, तुम्ही खा, तुम्ही खाल्लं काय आणि शंकराला नैवेद्य दाखवलं काय, एकच. हे तुकोबारायांचे विचार होते. हा एखादा भुकेला असेल ना बाबा, देवाचं नैवेद्य द्या, देवाला दाखवा आणि त्याला द्या, त्याचं पोट भरलं देवाला प्राप्त झालं. आणि काय सांगू तुम्हाला माऊली ऐतोडेकर, माझे जगद्गुरु तुकोबाराय मध्ये बसलेत, डाव्या साईडला पांडुरंग परमात्मा बसलाय आणि उजव्या साईडला देवाचा देव महादेव बसला हो जेवायला. माझ्या तुकोबारायांच्या सोबत जगाचे दोन मालक जेवायला बसले होते आणि तुकोबांनी केलेला भात असा फरशा पडत, वा वा काय तुकोबा तुमच्या हाताला चव आहे. अव जिजाबाईनं शिकवले मला, तसं जरा घरच्या जिजाबाईने जरा शिकवा तुम्ही पण. येईल का मला कुठेतरी भात करायला? कारण ही सगळी आता सत्याच्या भातावरच आहेत सात दिवस. आणि हे समस्त रुपड सगळं बघायला गावातले इंद्रदेव आले, ब्रह्मदेव आले, पार्वती आली, लक्ष्मी आली. लक्ष्मी म्हणते माझ्या घरी एवढं मी पण इथं भरून पटक्या मारत खायला लागले भात. पार्वती म्हटली बाई तुझं काय, माझे पण तसेच आहे, माझा स्वयंपाक आवडत नाही आणि यांच्या भक्ताचा स्वयंपाक कसा मटा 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 खायला लागले बघ देव. हा सगळे कौतुक बघत होते. माझे जगतगुरु तुकोबाराय थाटात बसले. अरे पांडुरंग आणि महादेव दोघे जेवताय. दोघांनी तुकोबारायांना नमस्कार केला, म्हटले निघतो आता आम्ही. अहो चौधरी परत भेट, पुढच्या वेळेला होईल भेट, या परत मिरच्या विकायला. म्हटले येतो येतो. आणि ते सगळे पैसे घेतले आणि जगद्गुरु तुकोबाराय विठ्ठलाचं नामस्मरण करत देहूला परतीच्या मार्गावरती लागले.
विठ्ठल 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 विठ्ठल.